तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या राकेश म्हेत्रे यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण नवीन आपलं चॅनल चालू केलं आहे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती. तर आपल्या चॅनलचं नाव पण आहे @mumbai pravas52. नक्की तुम्ही जाऊन सर्च करा यूट्यूबवरती जाऊन. तो आपला नवीन चॅनल आहे आणि नक्की त्याला पण सपोर्ट करा. जसं तुम्ही माझ्या चॅनल सपोर्ट करा RAKESH MHETRE 30, तसं तुम्ही त्या चॅनलला पण चांगला सपोर्ट करा. आणि त्याच्यावर आपले डेली आपले दररोज आपले 3-2 व्हिडिओ असतात त्याच्यावरती आपले सकाळी 11 आणि संध्याकाळी 7 वाजता. नक्की तुम्ही ते व्हिजिट करा आणि नक्की तुम्हाला व्हिडिओ पण तुम्हाला आवडेल. तर आपण ते सर्व व्हिडिओ आपण तो आपल्या चॅनलला नवीन चालू केला आहे @mumbai pravas52. तर त्याच्यासाठी आपले प्रवासाचे व्हिडिओ असणार, म्हणजे कसे आपण प्रवास करतात मुंबईकर, धाकधूक किती होते आणि ते तुम्हाला सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि आता पण ॲक्च्युली मी कामावरतीच आहे. तर आता पण मी कामावरतीच आहे. आज पण मला लेट होणार भरपूर, म्हणजे 2 काय 3 काय 1 पण आपल्याला वाजेल. आणि बघा आता आपण पार्किंग एरियामध्ये पण खालचा स्पॉट आहे हा.
बघा सर, खालचा स्पॉट आहे. आपण या पार्किंग प्लेसमध्ये आहे. आपली परी म्हणजे माझे YT studio मी तिथं उभे केलेलं आहे, ते पण दाखवतो तुम्हाला मी माझा आपला YT studio पण. तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर पहिला सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन दाबा. आपल्या बघा ताई आल्या, आपल्या हसरी ताई आल्या आहे आज. शेताची ताई नमस्कार, नमस्कार. हाय दादा, हाय. झाले का दादा जेवण? ताई माझं अजून जेवण झालं नाही आहे. मी अजून कामावरती आहे. बघा, मी आज कामावर आहे, मला आज उशीर होणार आहे. आज आपलं टाईम टेबल नाही आहे सुटायचा. 1, 2, 3, 4 पण आपल्याला वाजेल, कारण आपण ड्रायव्हर आहे, तर आपलं तर काय टाईम टेबल नसतो. तर मी डबा घेऊन आलेलो आहे. आपला लाईव्ह संपला तर मी लगेच जेवणार आहे. तर ताई तुमचं जेवण झालं का? आणि मी आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर नवीन चॅनल चालू केला आहे, @mumbai pravas52. त्याचे आपले दोन व्हिडिओ असणार. आपण जे प्रवास आपण करतो, आमचे मुंबईकर जे प्रवास करतात ते की धाकधुकीचे प्रवास असतो आणि ते प्रवास तुम्हाला मी साधन पण सर्व दाखवणार आहे. तर डेली आपले ते दोन व्हिडिओ आपले असणार. आणि बघा तेच जे आपले मनोहर भाऊ दाखवत होते ट्रेनचे प्रवास, तसे आपले सर्व आपले प्रवास आपल्या त्या व्हिडिओवरती, जो मी नवीन चॅनल चालू केला. नमस्कार, नमस्कार मनोहर भाऊ, नमस्कार. बघा नमस्कार राकेश दादा बोलताय. मनोहर भाऊ, मी पण नवीन चॅनलमध्ये चालू केला आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती, म्हणजे @mumbai pravas52. 52 म्हणजे आमचा पिन नंबर आहे 52, तो खारचा, तो मी नाव दिलेला आहे. आणि मी जे सर्व आपल्या प्रवासामध्ये आपलं सर्व बघायला आपल्याला भेटतं ते सर्व मी त्या चॅनल तुम्हाला दाखवणार आहे, त्या व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आणि नक्की बघा तुम्ही, तो व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल. नक्की जाऊन तुम्ही त्या व्हिडिओला पण, जसं तुम्ही आता तुम्ही मला चॅनलला सपोर्ट केला आहे तसं त्या चॅनलला पण तुम्ही मला सपोर्ट करा. आता बघा मी कामावरतीच आहे. हा आमचा पार्किंग लॉट आहे, म्हणजे जिथं मी आता आलो तिथं मुंबईला आलो मी हाजी अलीला. बघा आपली ही परी म्हणजे माझा YT studio. मी तो कुठे चालतात आहे? ताई मी पार्किंग लॉटमध्ये आहे. हे बघा, हा एक पार्किंग लॉट आहे जिथं माझा साहेब आला आहे प्रोग्रामसाठी. तर मी आता आहे तारदेवला, मी तारदेवला, मुंबईला तारदेवला मी आहे. तर बघा ही आपली परी इथं आहे, म्हणजे माझा YT studio. तर आपल्या गाडीमध्ये अंधार असल्यामुळे मी बोला आपण बाहेरून तुमच्यासमोर लाईव्ह जाऊया. आणि बघा आपले आता मनोभाऊ म्हणतात कमेंट करा नवीन चॅनलवरून. भाऊ नक्की करतो, मी नक्की करतो. मनोज दादा नमस्कार करतो तुम्हाला आपल्या शेताची ताई. परत मनीषा साबळे ताई नमस्कार, नमस्कार. हाय दादा नमस्कार, ताई नमस्कार. परत बोलतात तर म्हणतात ओके, तर लाईक डन दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद. तर बघा आता मी उभा आहे 3 माळ्यावरती. आणि बघा खालचा स्पॉट बघा, तुम्हाला दाखवतो मी. बघा खालचा स्पॉट, मी आता 3 माळ्यावर पार्किंग माझी गाडी केलेली आहे. आणि खालचा स्पॉट बघा, इथं आमच्या मुंबई सर मोठे मोठे. आता मी ज्या पार्किंग लॉटमध्ये उभा आहे ती 40 माळ्याची बिल्डिंग आहे, 40 माळ्याची.
मी ज्या बिल्डिंगमध्ये आता मी जी उभा आहे पार्किंगमध्ये, ती 40 माळ्याची बिल्डिंग आहे. नमस्कार श्वेताताई. टमॅटो भाजी एक नंबर बनवली होती. म्हणजे ताईने आज कुकिंग वाटतं, टमाट्याची भाजी केली वाटतं. आणि मी ताईची लाईव्ह नको, पण म्हणून दादा आणि ताईची लाईव्ह, ताई दादा ताईची लाईव्ह गेले वाटतं करून. तर दादा समजला ताईने भाजी टमाटर बनवली करून आहे. पण दादाने आज कमेंट चांगलंच केलेलं आहे ताईंना. मनीषा ताई म्हणतात आहे, हो खूप छान भाजी बनवली दादा. आता ह्या मला तर ह्या ताईने भाजी बनवली का, आपल्या शेताची ताईने भाजी बनवली का मनीष ताईने भाजी बनवली माहीत नाही. तर मी जेव्हा ताईंच्या लाईव्हवर गेलेलो तेव्हा ताई काहीच करत नाही, ताई तेव्हा गप्प बसलेल्या. म्हणजे मी ताईंच्या लाईव्हवर गेलेलो, मी मनीषा ताईंच्या लाईव्हवर गेलेलो, त्या नुसतं आपल्याशी फक्त गप्पा मारत होता आपल्या त्या, म्हणजे सर्व सांगत होता आपल्या त्या. मस्त लाईव्ह घेतला तो पण, त्यांनी पण छान पद्धतीने लाईव्ह घेतला. नमस्कार दादा, आपल्या आल्या बघा होम मेकर शीतलताई आल्या. नमस्कार नमस्कार ताई, तुम्ही सर्वांचं जेवण झालं का? लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. ताई मी नवीन चॅनल चालू केला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती. आपलं चॅनल नवीन चॅनल आपलं नाव आहे @mumbai pravas52. 52 म्हणजे माझा पिन नंबर आहे, जे मी राहतो मुंबईला खारला, तो खारचा पिन नंबर आहे. म्हणून माझ्या मुलाने असं मनात विचार केला आपण 52 त्याला देऊया. बघा आपले दुसरे भाऊ पण आपले आले, S7895. हाय नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. शीतलताई तुम्हाला नमस्कार करता बघा आपले मनोहर भाऊ. तर आपण नवीन चॅनल चालू केलं आता ह्या मुहूर्तात. मी माझे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण जेव्हा मी नवीन चॅनल चालू करणार होतो, पण नंतर मुलगा बोलला पप्पा उद्या दिवस चांगला आहे, मुहूर्त चांगला आहे, तर उद्या चालू करा. तर मी मुलाला बोललो हरकत नाही आहे. बघा खाली बघा किती एकदम सुंदर बघा बिल्डिंग आहे, सर माझ्या बिल्डिंग आहे. तर मला मुलगा बोलला पप्पा तुम्ही चालू करा. मी बोललो आपण उद्या चालू करूया. नमस्कार मनोहर दादा, तुम्हाला करताय बघा आपल्या होममेकर शीतलताई. आता तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? मी आता जेवणारच आहे. बघा ही बघा गाडी खाली चालली बघा ही. आता ही गाडी पिकअपला चालली, म्हणजे खाली चालली आहे. आता ही 3 माळे खाली जाणार गाडी ती. आणि पूर्ण ही हा 40 माळ्याचा टावर आहे, पूर्ण 40 माळ्याचा टावर आहे. मुंबईत सगळे मोठे मोठे टावर असतात <laughs> एकदम. तर बघा आपल्या ताई आल्या, विद्युत ब्रदर्स अँड सिस्टर शुभांगी ताई नमस्कार नमस्कार. तर आपण आज थंबनेल बघा आपण दिलं आहे. मी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती नवीन चॅनल चालू केला आहे. तर चॅनल आपलं नावच सर्वांना मी सांगतो परत परत आपलं नवीन आल्यावर. तर @mumbai pravas52 की तुम्ही सर्च करा यूट्यूबवर जाऊन, आणि मी पण तुमच्या त्याच्यावरती जाऊन मी सर्वांना सबस्क्रायबर करणार त्या माझ्या नवीन चॅनलवरना. आणि तुमच्या प्रत्येक व्हिडिओवर मी कमेंट करणार माझं नवीन चॅनल, फक्त हेच कमेंट करणार माझं नवीन चॅनल. <clears throat> नक्की जसं तुम्ही आता मला या चॅनल सपोर्ट केलं तसं त्या चॅनल सपोर्ट करा.
मग आज श्रीखंड पुरी खाल्ली का? नाही भाऊ, आज शुक्रवार आहे, तर आम्हाला आंबट चालत नाही. माझ्या संतोषी मातेचा उपवास होता, तो मी व्रत केला पूर्ण, पण मी लास्टपर्यंत आंबट खाणार नाही आहे असं मी ठामपणे मनात विचार केलेला आहे. तर म्हणून आज आमचं गोड काय झालं नाही. तुमचं म्हणणं बरोबर होतं आणि तुम्हाला ते बघायला भेटलं असतं, कारण मी आज दिवसभर घरी होतो. मी आता कामावर 3 वाजता आलो, तर मला आज कामावर लेट होणार आहे. लेट म्हणजे मला 1, 2, 3, 4 पण माझा वाजेल, तर माझा बॉस बाहेर आला आहे एका ठिकाणी प्रोग्रामला. तर आपलं जे म्हणणार ताई म्हणतात आहे, नमस्कार शुभांगी ताई तुम्हाला करताय. मनोहर भाऊ, जेवण झाले का दादा? नाही ताई, अजून जेवण झाले माझं. ओके दादा, बाय दादा, गुड नाईट. गुड नाईट ताई, शुभरात्र, शुभरात्र. असंच एकामेकांना सपोर्ट करत राहा. गुड नाईट भाऊ, गुड नाईट भाऊ. आणि सर, जेवण झालं का तुमचं? तर आपण बघा, एकामेकाची आपण काळजी घेतच असतो. आपण अशीच एकामेकाची आपण काळजी घेतलीच पाहिजे. तर माझा पण लाईव्ह बंद झाल्यानंतर मी पण जेवणार आहे, कारण मी टिफिन घेऊन आलो 3 वाजता. तर माझा शुक्रवार असल्यामुळे मी बाहेर जेवत नाही, कारण मला आंबट चालत नाही. संतोषी मातेचा माझा उपवास आहे आणि माझ्या सर्व ताईंना माझा असे संतोषी माझा उपवास म्हणजे किती कडक असतो. <laughs> तर आता बघा, त्या ताईने <laughs> टमाट्याची भाजी बनवली, <laughs> पण ती तोंडाला माझ्या पाणी पण येऊ शकत नाही असं ते, कारण आम्हाला आंबट जरा पण चालत नाही. हो दादा, आज सोपं होते. मनीषाताई आपल्या आल्या बघा, मनीषाताई आल्या. हो दादा, आज सोपे होते. धन्यवाद ताई, धन्यवाद. पण तुम्ही नक्की माझ्या सर्वांनी माझ्या चॅनलला व्हिजिट करा. आणि बघा, आता आपला जो चॅनल आहे RAKESH MHETRE 30, तो 10,000ला फक्त <clears throat> 1200 सबस्क्रायबर कमी आहे. ते फक्त 10,000 व्हायला, आपले 10K व्हायला 1200 आपले सबस्क्रायबर कमी आहे. आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला, ते पण आपले लवकर होणार आहे एका वर्षामध्ये. म्हणजे आता माझ्या चॅनल चालू करून 11 महिने झालेले आहे. मी तो चॅनल 30 जून 2023ला चालू केलेला आणि आपलं वर्ष आता होतं आहे 30 जून 2024ला आपलं वर्ष होत आहे. तर आपला पूर्ण टार्गेट आपण केलं, तो टार्गेट होणार आहे आपला 10,000 पूर्ण सबस्क्रायबर होणार आहे आणि आपण तो चांगला सेलिब्रेशन करणार आहे, ते पण आपल्या या यूट्यूबर फॅमिलीसमोर, त्यांच्यासमोर लाईव्हवर आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यावर आपण लाईव्हवर आपण त्यांच्यावर आपण सेलिब्रेशन करणार आहे. छोटासा आपला सेलिब्रेशन आपल्या घरामध्ये आपला असणार आहे. पण तेव्हा तुम्ही सांगते माझ्या, तुम्ही सर्व आपली यूट्यूबर फॅमिली आहे, ज्या यूट्यूबर फॅमिली एक नंबर, ते सर्व आपल्या त्या लाईव्हवर असणार आहे, कारण मी तो टाईमच ठेवणार आहे सेलिब्रेशनसाठी. तर माझी पूर्ण यूट्यूब फॅमिली ते लाईव्हवर माझे येणार आणि माझं सेलिब्रेशन बघणार. तर म्हणजे कमेंट करा. हो ताई, मी सर्वांच्या आपले जेवढे यूट्यूबर आपले आहे, आपली फॅमिली आहे, त्या नवीन चॅनल मी प्रत्येकाच्या मी कमेंट करणार, त्याच्यावरनं प्रत्येकाला मी सबस्क्रायबर करणार आणि मी लिहिणार तिथं माझा नवीन चॅनल सबस्क्रायबर केलं आहे. एका व्हिडिओवर मी हेच करणार आहे प्रत्येकाच्या, माझा नवीन चॅनल आहे, मी सबस्क्रायबर केलं आहे करून आहे. आणि तुम्ही मला असं सपोर्ट करत राहा. आता पण तुम्ही आपल्या भावाला, आपल्या दादाला, आपला मला लहान भाऊ समजा, तुम्ही जसं प्रेम केलं आहे तसंच मला त्या पण चॅनलवर प्रेम असं तुमचं असू द्या एकदम. पण मी एक ड्रायव्हर असल्यामुळे ना माझं टाईम टेबल नसतं सुटायचं. पण पण सर्वांना माझं जे ड्रायव्हर म्हणजे त्यांचं घरी जाणं म्हणजे साहेबाला चावी दिल्यानंतर त्यांचं घरी जाणं. आपलं ऑफिसला कसं 7 तास ऑफिस बंद झालं म्हणजे आपण निघा, तसं आमचं नसतं. आम्ही ऑफिसमधून आलो घरी मॅडमला घेऊन, तरी पण मॅडम साहेब बोलतात रुको बाहेर जाणे काय, रुको बाहेर जाणे काय, असं असतं. आणि आपल्या ऑफिसचं कसं एकदा आपलं 7ला ऑफिस सुटलो, आपण घरी निघालो. तसं आमच्या ड्रायव्हर लोकांचं कोणतं नसतं. ड्रायव्हर लोकांचं जितकं सोपं नाही आहे, आपण बोलतो ड्रायव्हर लोकांचं जीवन चांगलं आहे, पण खरं ड्रायव्हर लोकांचं जीवन एवढं सोपं नाही आहे. कारण ड्रायव्हर लोकांना डोळे उघडे करून शांत डोक्याने गाडी चालवायला लागते, तरच तो गाडी शांतपणे चालू शकतो. सर्वांना असं वाटतं, आम्हाला पण तेव्हा, मला पण तेव्हा वाटायचं अरे ड्रायव्हर म्हणजे काहीच नाही आहे, सोपं तर काम आहे यार, अनपढ माणूस पण ते गाडी चालू शकतो. पण त्याला जे नॉलेज लागतं, ज्याला ते दिमाग लागतो, तो त्या ड्रायव्हरलाच माहीत असतो. अनपढ माणूस पण आपण गाडी चालू शकतो, पण त्याला डोळे उघडे आणि शांत डोक्याने त्याला गाडी चालवायला लागते. हां, तर असं तुम्ही सर्वांचं प्रेम ठेवा आणि मी सर्वांना हसवतच असतो. तर आज पण मी एका ताईच्या लाईव्हवर गेलेलो, त्या ताई पण आज लय डिस्टर्ब होत्या. मी ताईचं नाव सांगत आहे तुम्हाला मी, त्या ताई पण डिस्टर्ब होत्या. मी ताईला फक्त जरा वेगळं कमेंट केलं मी आज, ताई तुम्ही आज लय नाराज दिसतात आहे. तर मी असं जास्त कधी कधी कोणाला कमेंट करत नाही. मी फक्त नमस्कार ताई करतो, थोडं जास्त करतो. आणि मी आपल्या दुसऱ्या ताई येतात त्यांना सर्वांना मी नमस्कार करतो. पण त्या ताईचा मला चेहरा बघून मला वाटतं त्यांना कमेंट करावं, ताई तुम्ही आज एकदम नाराज दिसताय करून. आणि त्या ताईने मला उत्तर दिलं मी आज नाराज आहे. कारण मी त्या ताईंचे सर्व कमेंट वाचले, पण मी त्या ताईंना एकाला पण त्या ताईच्या एका पण कमेंटला मी उत्तर दिलं नाही मी. कारण मी बोललो आपण नेहमी तेच लोकं असतात आणि ते लोकं सतवतात सर्वांना, मग आपण त्यांना काय आपण उत्तर द्यायचं. त्याच्या बोललो आपण पण गप्प बसूया. कमेंट काय नव्हतं, त्यांचं काय चाललेलं मला माहीत नाही, पण मी त्या ताईला वाटलं मी बाहेर पडलो, पण मी बाहेर नाही पडलो, मी सर्व त्यांचं बघत होतो एकदम. तर असं कधी करू नका, जे तुम्हाला कमेंट करताय तुम्ही त्यांची कमेंट वाचू नका, खालची कमेंट तुम्ही वाचत जावा. तो कमेंट करत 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 तो कमेंट बरोबर बंद करणार तो एकदम. बघा राकेश दादा, तुमचे नवीन यूट्यूब चॅनलचं पहिला सबस्क्रायबर झालो झालो. धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद, तुम्हाला सल्यूट.
बघा, ह्याला बोलतात आपली युट्यूबर फॅमिली एक नंबर. आणि मी सेम ह्यांचीच कॉपी केलेली आहे, मनोहर भाऊंचीच कॉपी केलेली आहे. मनोहर भाऊंना माहिती आहे, मी मनोहर भाऊंचीच कॉपी केलेली आहे. मनोहर भाऊ लगेच समजा. बघा, मनोहर भाऊनी आज व्हिडिओ बनवले. बघा, माणूस ट्रेन पकडायला. खरं ही खरी हकीकत आहे आपली. मनोहर भाऊ आपल्याला दाखवत आहे आपल्याला व्हिडिओमध्ये, जसं मी पण दाखवणार आहे. खरी काय हकीकत आहे आमच्या मुंबईला, तर माणूस कामासाठी लेट व्हायसाठी माणूस कसं काय प्रवास करतो, जीवाची पर्वा न करता. तुम्ही मनोहर भाऊचा आजची व्हिडिओ बघा, तुम्ही एक व्हिडिओ मनोहर भाऊचा तुम्ही बघा आज, तो माणूस कसा पटरी क्रॉस करून जातोय. खरं मी तो व्हिडिओ बघितला. पण बघा, आपण 10 मिनटं कामावर गेलो, आपलं काय होणार नाही आहे. पण त्या 10 मिनिटामध्ये आपला जीव गेला तर आपले घरचे आपली वाट बघत असतात. आपला त्यात जीव आपला गेला, गमवला, तर घरच्यांना कसं माहीत पडणार? म्हणून आपले घरचे काळजी घेत असतात का माझा मुलगा, माझे वडील कामावर गेले, कधी घरी येईल. पण प्रत्येक माणूस तेव्हा विचार करत नाही, तो आपल्या धुंदीमध्ये असतो. अरे, माझी ही ट्रेन सुटली तर माझी ती बस सुटेल, ती बस सुटेल, माझी ती रिक्षा सुटेल आणि माणूस प्रवास करत असतो. ऑफिशियल, हाय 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 भाऊ, हाय. हे हाय, यांचं नाव आहे कृष्णा भाऊ. कृष्णा भाऊ, नमस्कार नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आता मला यांचं नाव समजलं, कृष्णा भाऊ आहे. कारण मी यांना पहिले विचारलं, भाऊ ऑफिसर भाऊ, तुमचं नाव काय, काय करून? त्यांचं कृष्णा नाव आहे. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद भाऊ. तर खरं तुम्ही मनोहर भाऊ तुम्ही व्हिडिओ बघा, मनोहर भाऊ कुठल्या पद्धतीने व्हिडिओ बनवतात तुम्ही बघा. मनोहर भाऊला पण माहिती आहे, त्या जेव्हा मनोहर भाऊंचा व्हिडिओ काढला तर त्यांना पण माहिती आहे त्या माणसाचं कसं बरं वाईट होल करून आहे. पटकन गाडी आली, आपलं बरं वाईट होणार नाही. म्हणून प्रत्येकाने आपली काळजी घ्या. मी प्रत्येकाला सांगतो, प्रत्येकजण सांगतात एकमेकाला आपली आपली काळजी घ्या. आता काल आपल्या आता आपल्या होम मेकर मीनाक्षी ताई, मीना होम मेकर शीतलताई आज सकाळीच मला वाटतं ते कॉलेजला गेलेल्या मुलीच्या ॲडमिशनसाठी वाटत गेलेला, पण ते ताई उन्हातून चालत होत्या, त्यांना रिक्षा पण भेटत नव्हती. तर आपण असे पालक आहे ना, आपल्या मुलांसाठी आपण एवढं आपण तळमळत असतो, पण कधी आपण आपला विचार करत नाही. पण आपलं सर्वस्व आपले मुलंच असतात, आपण मुलांकडे आपण धावतो आपण, पण आपण आपला विचार कधी करत नाही. पण ताई त्या उन्हातून चालत होत्या, त्यांना रिक्षा पण त्यांना भेटत नव्हती एकदम. म्हणून प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. हो मनोहर दादा, बघा मनोहर दादा काय म्हणतात आहे, आपण आपल्या मुंबईचे जीवन कसे आहे ते दाखवायचा प्रयत्न करू राकेश दादा. बघितलं, मी तुम्हाला काय बोललो, मनोहर दादा जे प्रयत्न करणार आहे त्याला मी पण तुम्हाला प्रयत्न करणार आहे. आणि खरंच मनोहर भाऊंना माहिती आहे आज त्या माणसाचा तो माणूस कसा क्रॉस करून गेला पटरी. मी तो व्हिडिओ बघत मी कमेंट पण त्यांना केलं मी, तो माणूस कसा गेला लगेच क्रॉस करून. आणि ॲक्च्युली कसं आहे, मुंबईला कसं असतं, आपण पटरी क्रॉस केल्यानंतर आपल्याला फाईन भरायला लागते आपल्याला. पण माणूस विचार करत नाही, अरे मला जायचं, मला पकडायची तर कसं करू नाही, पण त्याला एक फाईन पण आहे, त्या फाईनमुळे पण आपला टाईम होतो. 2 मिनटं आपण घरातून लवकर निघा किंवा 2 मिनटं आपण उशिरा पोहोचूया, काय होत नाही. साहेब ओरडतो, ओरडून द्या, हरकत नाही.
आणि बघा, हे सर्वांना माहिती आहे, मी बघितले बघा, मनीष त्यांचे व्हिडिओ बघितले. खरंच तुम्ही मनोभावचे तुम्ही व्हिडिओ बघत जावा, त्याचे छान व्हिडिओ असतात. कारण मी पण विचार करत होतो, हे काय यांनी व्हिडिओ बनवले आहे, फक्त ट्रेन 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 दाखवतात आहे. पण खरं तुम्ही ते एकदम विचार करून तुम्ही ते व्हिडिओ बघत तर तुम्हाला समजतं ते व्हिडिओमध्ये काय दाखवतात आहे, कारण त्या ट्रेनला किती गर्दी असते, त्या ट्रेनने माणसं कसे प्रवास करतात ते मनोभाव दाखवतात आहे. तुम्ही त्या ट्रेनकडे बघू नका, त्या ट्रेनमध्ये गर्दी कशी असते, माणसं कसे लटकतात ते बघा तुम्ही. खरंच आपल्याला वाटतं असं सोप्या गोष्टी, सोप्या गोष्ट नसते. आता मी पण बसने प्रवास करतो, कधी कधी आम्हाला बसमध्ये चढायला आम्हाला जागा नसते आम्हाला. पण मी काय विचार करतो, अरे आता ही बस सुटली तर दुसरी बस कधी येणार आहे, आपण घुसतो. मी पण सुचतो, म्हणजे मी पण चुकतो, नाही असं नाही, मी पण चुकतो. पण का आपल्याला माहिती आहे आता आपण अर्धा उभा आहे, आता बस अर्धा आली, दुसरी बस कधी येईल काय सांगू शकत नाही करू नाही. तर तेव्हा आपण आपली काळजी आपण जरा पण करत नाही. म्हणून प्रत्येकाने काळजी घ्या. आणि आता उष्णता भरपूर वाढलेली आहे. <laughs> मे महिना बघा, मे महिना करत करत 10 तारीख गेली, ही पुढचे पण 10 दिवस कसे जाणार आपल्याला समजणार नाही आहे. आणि मग आता एका ताईनेच कमेंट केलेलं एका ताईच्या लाईव्हवरती, आपली Twenty-Twenty match संपते आहे, आपली IPL match संपते आहे, पण 2 तारखेपासून, जूनच्या 2 तारखेपासून आपल्या Twenty-Twenty world cup चालू होतो आहे. त्या ताईने एका लाईव्हवर कमेंट केलेली. त्या ताईचं मला नाव मला माहीत नाही, बहुतेक मला वाटतं त्या शोभाताईच होत्या वाटतं कमेंट करणाऱ्या, शोभाताई, शोभा साबळेताई मला होत्या वाटतं त्या. बघा, म्हणजे ताई पण या मुंबईच्याच आहे मला वाटतं, मीनाक्षी ताई पण आपल्या मुंबईच्याच आहे. त्या ट्रेननी प्रवास करतात म्हणून. आणि बघा, त्या कधी पण ना लाईव्हवर मला बोलतात, दादा ठेवतो आता, मला कामावर जायचं आहे, दादा उशीर झाला आहे. पण मला वाटतं या ताई पण, मनीषा ताई पण, ताई तुम्ही पण मुंबईकर आहे का? <laughs> आपल्याला मुंबईकर पण आपल्या मेजॉरिटी आपल्या वाढवायची आहे. आता पुण्याचे पण भरपूर लोक आहे, पुणेकर पुणेकर, तसं आपल्या मुंबईकर करायचं, मुंबईकर मुंबईकर. पुणेवाल्याला पण आपण दाखवून द्यायचं आहे, आम्ही पण मुंबईकर काय कमी नाही आहे, आम्ही पण तुमच्या बरोबरच आहे. पण बघा, ताई पण प्रवास करते, मग ताईला पण माहिती आहे इथं आपली मुंबईकरांना वर पाहायला वेळ नसतो, किती धावपळ सुरू असते आपली. तर असंच असतं भाऊ, बरोबर तुम्ही म्हणतात आहे. तुमचा तर प्रयत्न चालूच आहे दाखवायला. आता तुमच्या पाठोपाठ मी पण येतो, आपल्या मुंबईची जी परिस्थिती आहे कशी असते हे दाखवायला मी पण प्रयत्न करणार आहेच आहे. तर आपण असंच आपली मुंबई जे आपलं जे मुंबईमध्ये आपले जे मुंबईकर आहे किती त्रास काढतात हे आपण दाखवूया आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून. खरंच मनोहर भाऊ, मी पण विचार केला तुम्ही असे व्हिडिओ कसे बनवतात. मला पहिलं वाटलं ते फक्त ट्रेन ट्रेन ट्रेन. जेव्हा मी तुमचे 2-3 व्हिडिओ एकदम निरखून पाहिले, बाबा हे ट्रेन ना, ह्या ट्रेनचे जे गेटवर गर्दी किती आहे त्यांनी ते दाखवलेलं आहे.
तेव्हा मला लक्षात आलं माझ्या, म्हणजे हे काय दाखवतं लोकांना आणि काय लोक काय बघतात करून. खरंच लोक ते व्हिडिओ बघत होते, लोक काय बघत होते, अरे मी काय व्हिडिओ टाकला ट्रेनचा. योगेश भाऊ हाय, पाटील भाऊ हाय, कसे आहात भाऊ? आम्ही छान आहे, तुम्ही कसं आहात? आहे बघा, मी एक चॅनल नवीन चालू केला यूट्यूबवरती, त्याचं नाव आहे @mumbai pravas52. नक्की तुम्ही सर्च करा. आणि बघा, आपले ते पहिले सबस्क्रायबर आहे आणि लक्षात राहाल माझ्या, आपल्या यूट्यूबर फॅमिलीमध्ये पहिले सबस्क्रायबर माझे आहे ते म्हणजे कर्जत टू बदलापूर, म्हणजे मनोहर भाऊ आपले. हो दादा, मी बोलले की मुंबईची आहे करून. ओके ताई, ताई पण मुंबईचीच आहे आहे आपल्यामध्ये, टेन्शन नाही आपल्याला. आणि ताई पत्ते ताई तुम्ही काळजी घ्या प्रवास करताना तुम्ही पण, कारण आमच्या माणसांपेक्षा बायकांची घाई जास्त असते ट्रेनला, ताईला माहीत असेल. आमच्या माणसांपेक्षा बायकांची जास्त घाई असते. त्या पोरी पण, त्या बायका पण काय लटकतात एकदम, भीती वाटते आम्हालाच. पण प्रत्येकाची मजबुरी असते, लेट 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 करू नये, असं नाही करू नये. तर असंच एकामेकांचा सपोर्ट असू नये, एकामेकांचा काळजी घ्या आपापली. गाडी आती है आती रहेगी, सफ़र अपने को करने का है वो करते रहने का ही है. कारण बघा, आपलं जीवनात आपला जो आपला प्रवास आहे तो कधी आपला थांबणार नाही. आपल्या आयुष्यात आपला तो प्रवास आपल्याला करायचाच आहे. पण त्या प्रवासात आपण जर काळजी घेतली आपली, प्रवास आपण कसा करायचा आहे, तो प्रवास आपला लांब सुखाने चांगला होऊ शकतो. म्हणून प्रत्येकाने काळजी घ्या प्रवास करताना. आता ऊन पण भरपूर वाढत चाललं आहे. तर चला, तुम्ही आपल्या लाईव्हवर आलात, आपलं बरं वाटलं. तर आपल्या अशाच गप्पा होत असतात आणि मला बरं वाटतं माझे ताई, माझे भाऊ <laughs> हा येतात आपल्या लाईव्हवरती. मी कधीच कोणत्या रागवत नाही. काही ताई आपल्या लाईव्हवर आली ना, तो भाऊ आपल्या लाईव्हवर, आपण या लाईव्ह जायचं नाही करू नये. पण प्रत्येकाला प्रत्येकाचं काम असतं आणि प्रत्येकजण कुठला ना कुठला टाईम काढून आपल्या एक तर लाईव्ह जातोच जातो. तर मी पण मला जो भेटतो, आज बघा, मी आज एका ताईचे कमसे कम 7 ते 8 व्हिडिओला कमेंट करत गेलो. दुसरे आपले भाऊ होते, त्यांच्या व्हिडिओ ज्याचे त्यांचे मी बोललो तुम्हाला, मी गावी होतो, आता मी गावा मुंबईला आलो, जसं मला टाईम भेटेल तसं प्रत्येकांचे जे माझे व्हिडिओ पेंडिंग राहिलेले आहे, ज्यांचे मी बघत नाही आहे, त्यांच्या प्रत्येक व्हिडिओ जाऊन मी कमेंट करणार आणि मी कमेंट करत पण आलेलो आहे. अजून कुठल्या ताई आणि आपले दादा भाऊ राहिले असेल त्यांचे पण व्हिडिओ मी बघत जाणार, त्यांना मी कमेंट कमेंट करत जाणारच आहे. कारण माझ्या त्या व्हिडिओला कमेंट करतात तर माझा पण कर्तव्य आहे, मी पण त्यांचे व्हिडिओ जाऊन कमेंट करायचं. तर चला, नक्की तुम्ही आपले व्हिडिओ बघा आणि तो नवीन चॅनल पण आपला तुम्ही सर्च करा. मी पण तुम्हाला तुम्हाला त्या चॅनल तुम्हाला सबस्क्राईबर करेल मी आणि नक्की त्याला पण मी असं तुम्ही सपोर्ट करा, जे आता आपल्या चॅनल तुम्ही सपोर्ट करताय. तर चला, आपण परत भेटूया उद्या आणि माझ्या उद्या तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. आपल्या उद्या व्हिडिओ पण छान छान आपले व्हिडिओ असणारच आहे. तर चला, आणि त्या लाईव्ह त्या चॅनलला मी फक्त दोनच व्हिडिओ अपलोड करणार, एक सकाळी 11 आणि संध्याकाळी 7 वाजता. म्हणजे सकाळ आणि रात्र, त्यात मी सकाळ आणि रात्र दाखवणार आहे. म्हणजे सकाळचं कसं वातावरण, रात्रीचं वातावरण कसं दाखवणार आहे, सर्व दाखवणार तुम्हाला मी. आज पण मी तुम्हाला दाखवलं असतं, आज पण मला भरपूर भरपूर मला काढायला होतं व्हिडिओ, पण आज माझा बॉस असल्यामुळे, माझा साहेब असल्यामुळे मी व्हिडिओ काढू शकलो नसतो. पण चांगलं सुंदरसं वातावरण होतं रात्रीचं, फक्त तुम्हाला दाखवू शकलो, कारण मी साहेब असल्यावर जास्त काही करत नाही. पण पहिलं आपलं काम, ते बोलतात ना, नजर हटी दुर्घटना घटी, तसं नको व्हायला. आपली नजर हटली आणि आपलं अपघात झाला असं नको व्हायला. पहिलं आपलं काम. बघा आपल्या ताई आता आल्या. हाय दादा, हाय दादा, लाईक डन. धन्यवाद ताई. संगीता ताई धन्यवाद, धन्यवाद ताई. ताई आपण नवीन चॅनल चालू केला आहे आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती. त्या चॅनलचं नाव आहे @mumbai pravas52. तर बघा आज मी दोन व्हिडिओ अपलोड केले आज सकाळी 11 आणि संध्याकाळी 7चे. नक्की तुम्ही कुठे आहे दादा? ताई मी अजून कामावर आहे, आपला लेट होणार आहे. तर आपला व्हाईट आपला इथं उभा आहे. आता याच्यापासून उद्यापासून तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार, तुम्हाला उद्या सर्व व्हिडिओ. तर मी अजून कामावर, मला लेट होणार आहे. मनोहरभाऊ काय म्हणताय, उद्या लेडीज नेटवरील गर्दीचा व्हिडिओ येणार आहे. भयानक गर्दी, आपल्या मुंबईकर महिला किती गर्दी पोटासाठी प्रवास करतात ते आहे व्हिडिओमध्ये. ताई तुम्हाला उशीर झाला नाही आहे, तर आपला बघा ताई प्रत्येकाचं काम असतं, आम्ही समजून घेऊ शकतो. बघा आता मनोहरभाऊ काय बोलले बघा, नक्की तुम्ही मनोहरभाऊचा तुम्ही उद्या व्हिडिओ बघा. मी तुम्हाला काय बोललो, माणसांपेक्षा लेडीजची, महिलांची जास्त धावपळ असते. त्या साडीवर असतात, ड्रेसवर असतात, कधी साडीचा पाय अटकला, कधी खाली पाय अटकला. तर म्हणून महिला मंडळ पण कधी आपल्या जीवाची पर्वा न करता त्या धावपळ करतात. कशा? आपल्या मुलांबाळांसाठी. तरी प्रत्येकाने काळजी घ्या. आणि बघा मनोहरभाऊ जे दाखवतात व्हिडिओ, तुम्ही ते व्हिडिओ तुम्ही निरखून बघा, त्यांच्यात तुम्ही ट्रेनवर जाऊ नका. जे ते ट्रेनमध्ये दाखवतात आहे त्याच्यात तुम्ही फोकस करा, ते आपल्याला काय दाखवतात आहे ते तुम्ही बघा. तुम्हाला असं वाटत असेल मनोहर भाऊ फक्त ट्रेन ट्रेन दाखवतात आम्हाला, पण ते ट्रेनचा पण त्याचा अर्थ काय ते तुम्ही नक्की बघा. तर तुम्हाला त्यांचे व्हिडिओ तुम्हाला नक्की तुम्हाला आवडणार. आणि आज तेच आपल्या पुढे जाणार बघा ते व्हिडिओ. तर आपण प्रत्येकाचे आपण व्हिडिओ बघा बघून बघून करतोच आहे, असं नाही असं आपण प्रत्येकजण आपण त्यांचे व्हिडिओ बघत आहे. पण ते काय दाखवलं बघा, ताई म्हणतात आहे मला उशीर झाला का लाईव्हवर? नाही ताई. जेवण झाले का दादा? नाही. ओके चालेल चालेल दादा. ताई आता मी आता जेवणार आहे. मी बोललो आपल्याला 15 ते 20 मिनिटं आपण लाईव्ह जाऊया. आपला लाईव्ह असतो लास्ट लास्ट आपला रात्रीचा लाईव्ह असतो, 10चा लाईव्ह आपला असतो. म्हणजे जेवण झालं का सर्वांना? शुभरात्र, गुड नाईट. तर मी बाहेर आलेलो आहे, मी अजून कामावरतीच आहे, तर आपल्याला उशीर होणार आहे. तर आपण मी डबा घेऊन आलेलो आहे. तर आता मी लाईव्ह आपला बंद झाला, तर मी जेवणार आहे. आणि नक्की तुम्ही माझा चॅनल नक्की तुम्ही त्या माझ्या लाईव्हवर व्हिजिट करा, जो माझा नवीन चॅनल माझा आलेला आहे @mumbai pravas52. नक्की त्या तुम्हाला तो पण व्हिडिओ तुम्हाला आवडेलच तुम्हाला करून आहे. तर चला आपण परत उद्याच्या व्हिडिओवर भेटूया, आपण लाईव्हवर भेटूया. तर चला सर्वांना शुभ रात्र आणि सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून परत एकदा. चला आपलं चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. चला बाय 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 बाय. शुभ रात्र, शुभ रात्र, गुड नाईट. सर्वांनी आपापली काळजी चांगली घ्या आणि नक्की तुम्ही उद्या यांचे व्हिडिओ बघा. बाय बाय, टेक केअर. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. Bye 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 bye. 150.